नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण बघणार आहोत GMC भरती सांगली, GMC Mumbai आणि GMC Miraj आणि त्यानंतर ससून रुग्णालयाची जी एक्झाम झाली, हे रिझल्ट कधी लागेल, असे काही महत्त्वाचे टॉपिक GMC बद्दल बघणार आहोत. आणि हे सगळे टॉपिक अत्यंत महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि काय इन्फॉर्मेशन बघा, मी जे व्हिडिओ बनवतोय या मागचा काही ना काही थोडा बहुत हेतू असतो. आता मी ह्यासाठी व्हिडिओ बनवतोय की आता आजची तारीख आहे 18 ऑक्टोबर, ठीक आहे. आता 21ला लक्ष्मीपूजन आहे. मग दिवाळीमध्ये आता होतं काहीतरी मोठं हे होणार आहे की बाबा विद्यार्थी लोक दिवाळीमध्ये गुमून की बाबा नाही, आता दिवाळीमध्ये थोडीशी अभ्यासाला विस्मरण करतात. बघा, मला तुम्हा लोकांना सांगायचं ते पॉईंट तर मी सांगणार GMC बद्दल, पण एक महत्त्वाचं छोटंसं पॉईंट आहे. जर तुम्हाला काहीतरी साध्य करायचं असेल तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. सध्याची दिवाळी तुमची भलेही एन्जॉयबल होऊ देऊ नका, पुढच्या दिवाळीमध्ये स्वतःच्या मेहनतीनं, स्वतःच्या पैशानं स्वतःची दिवाळी साजरी करा, सगळी शॉपिंग करा आणि आपल्या आईवडिलांसाठी सुद्धा शॉपिंग करा. आणि हे कधी शक्य होणार? ज्या वेळेस तुम्हाला नोकरी भेटल त्यावेळेस तुम्ही हे सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणून सांगतो की दिवाळी भलेही असू द्या या तरीसुद्धा अभ्यास सोडू नका. सांगली आणि मिरज, त्यानंतर मुंबई फॉर्म भरला असेल तर पेपर लवकरात लवकर होणार आहे. अभ्यास सोडू नका, दिवाळीला इग्नोर करा, मित्र मैत्रिणी, त्यानंतर फॅमिली किंवा रिलेटिव्ज यांना थोडं अवॉइड करा आणि अभ्यास प्रामाणिक करा, एवढंच म्हणणं आहे. अजून पुढे बाकी GMC बद्दल मी सांगणार तुम्हाला की कधी पेपर काय ह्या गोष्टी, पण तत्पूर्वी एक माझा परिचय, मी सुद्धा आरोग्य विभागात कार्यालयात ठाणे आता म्हणजे रुजू आहे राज्य सरकारमध्ये, ठीक आहे. आणि माझ्याकडे मी 2023ला एक्झाम दिली, त्यामध्ये माझं झालं होतं सिलेक्शन. आणि त्यानंतर माझ्याकडे असे 4-5 PDF आहेत, ॲक्च्युली 3 PDF आणि एक माझा पेपर, असे 4 पेपर आहे. 99 रुपीजला जर पाहिजे असेल कोणाला, त्यासाठी तुम्ही 7875034127 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, तुम्हाला ती PDF भेटेल. आणि दुसरी गोष्ट, याचा बेनिफिट सर्वाधिक पुणे GMC वाल्यांना झाला आहे. त्यांचा तुम्ही एक व्हिडिओ टाकलाय रिव्ह्यूवर की पोरांचा हे काय आहे, रिव्ह्यू कसा आहे, तर सगळ्या पोरांचा रिव्ह्यू हे एकदम पॉझिटिव्ह आहे. सगळ्यांनी व्यवस्थित दिलाय की सर तुमच्या त्या टेस्टचा खूप फायदा झाला, असाच रिव्ह्यू आहे. म्हणून सांगतो, जर घ्यायचं असेल व्हॉट्सअपला मेसेज करा. चला तर पहिला मुद्दा आपला काय आहे, तर GMC भरती आपण सांगली मिरजबद्दल बोलू. सांगली मिरजची 7 ऑक्टोबर लास्ट डेट होती आणि GMC मुंबईची 3 ऑक्टोबर काहीतरी लास्ट डेट होती. ठीक आहे. मग सांगायचं तात्पर्य एवढं की दोन्ही पेपर लगातार या 2, 4, 8 दिवसाच्या फरकामध्ये पेपर होऊन जाणार. आता सांगली मिरजची पेपर हे IBPS घेणार आहे आणि मुंबईचं TCS घेणार आहे. आता दोघांमध्ये फरक भ्रम आहे की वेगळं, सगळं सिलेबस सेम असतं, फक्त IBPS मध्ये काय होतं, गणित जास्त प्रमाणात विचारला जातं. पण इथे कुठे GMC पुणेची सुद्धा IBPSनीच घेतली होती, तिथे जास्त फरक जाणवला नाही TCS आणि IBPS मध्ये. कारण GMC sorry IBPSचा नियम काय की IBPS काय करते, 60 to 70% काय विचारतात, गणित विचारतात. 60, 50-50 तरी करतात ते. 25 प्रश्न आहे, 12-13 गणित आणि 12-13 काय असणार, बुद्धिमत्ता, IBPSचा पॅटर्न. हा, पण आता पुणे GMC मध्ये असं झालं नाही. 6 ते 8, जास्तीत जास्त 10 पर्यंत, 7 ते 8 प्रश्न काय होते, गणितावर होते, बाकी सगळे बुद्धिमत्तावर होते. कुठे? पुण्यामध्ये, GMC पुणेमध्ये. आता आणि ही परीक्षा कोण घेणार आहे, मिरजची सुद्धा IBPS. इथे सुद्धा जास्त फरक असणार नाही, गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही असणार, पण गणितावर प्रश्न हे 7 ते 8च असतील तिथे सुद्धा. आणि TCSचं बघा, TCS मध्ये जवळपास 90%, 90 ते 95% हे बुद्धिमत्ताच विचारल्या जातं. कशामध्ये? TCS जेव्हा एक्झाम घेते म्हणजे मुंबईसाठी, आणि मुंबईला निगेटिव्ह सिस्टीम आहे. ही गोष्ट मी वारंवार सांगतोय. आता मला सांगायचंय की कोणत्या टॉपिकवर जास्त फोकस केला पाहिजे की ज्याचे करून त्याच्यावर प्रश्न विचारतात, पेपरला फिक्स प्रश्न येतात. हे सुद्धा मी व्हिडिओ टाकलाय, ऑलरेडी टाकलाय, पुणेच्या पेपरच्या आधीच टाकलाय, ते सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या. आणि सांगायचं एवढं की आता प्रॉपर थोडे दिवस उरले, आता हा ऑक्टोबर संपला, नोव्हेंबरमध्ये कधीही एक्झाम होऊ शकते. मग नोव्हेंबरमध्ये तुम्ही एक्झाम कधी असेल, दिवाळीमध्ये दिवस घालवू नका, नाहीतर दिवाळीचा प्रकाश हा तुमच्या जीवनातला अंधार असू शकतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की अभ्यास करा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्या दिवाळीमध्ये जसा प्रकाश उजळतो तसंच तुमच्या आता जीवनामध्ये दिवाळीसारखाच प्रकाश जो नोकरीच्या स्वरूपात असणार तो उजळू द्या. अभ्यास करा आणि काही अडचण आली तर फोन करा. मला जसं वेळ भेटेल त्यावेळेस मी तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर देणार. आणि कदा कधी असं होतं की मी ड्युटीला असतो, मग त्यावेळेस सुद्धा फोन करतात, मग त्यावेळेस उत्तर देणं संभव नसते. घरी आल्यावर मुलं बाळं फॅमिली असतं, त्यामुळे सुद्धा वेळ भेटत नाही. पण मी प्रत्येक व्यक्तींना आतापर्यंत रिप्लाय दिलाय आणि त्यांचा समस्या जाणून त्यांच्यावर निराकरण माझ्यानी जेवढं सॉल्व्ह करता येतं तेवढं मी आत्तापर्यंत करत आलोय. ठीक आहे. अजून दुसरी गोष्ट म्हणजे की अभ्यास एक अभ्यास हाच उद्देश आपल्या पुढे असला पाहिजे. नोकरी नोकरी एकदा भेटली तर सात पिढी तुमची म्हणजे बसून खाणार, बसून म्हणजे तुमची पिढी कधीच मागे नाही येणार, एकदम हाय लेवलला जगणार तुम्ही. ठीक आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर करा. धन्यवाद.